नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli artमध्ये. मैत्रिणींनो, आपण बनवणार आहोत दररोजसाठी सुंदर अशा 3 ते 1 ठिपक्याच्या 2 आकर्षक आणि सोप्या अशा रांगोळी. तर त्यासाठी देऊन घेऊयात 3 ते 1 ठिपके अगोदर. या पद्धतीने आपल्याला ठिपके काढून घ्यायचे आहेत. खूप सोपी आणि झटपट होणारी रांगोळी आहे. सकाळी सर्व महिलांच्या मागे धावपळ असते, तर त्या धावपळीतही अगदी आरामात आणि अंगणात असून <clears throat> उठून दिसेल अशी ही रांगोळी आहे. तर नक्की उद्या ही रांगोळी काढून बघा. बघा, 3 ते 1 ठिपके दिले आहेत आपण अगोदर आणि त्याच्यानंतर त्या डॉटवरतीच आपण अशा पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. बघा, या पद्धतीचं सुंदर असं फूल आपल्या इथे तयार झालं आहे. मध्ये आपण बोटाने याला गोल आकार देऊन घेऊया. आता या दोन्ही पाकळ्यांच्या मध्ये आपण या पद्धतीने तिरपी लाईन करून जोडून घेणार आहोत. दोन्ही साईडला 2 तिरप्या लाईन करून जोडून घ्यायचं आहे. बघा बघा, त्याच्यानंतर याच्यावरतीच आपण एक एक डॉट टाकून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर <clears throat> चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये खूप सारं शेअर करा, जेणेकरून आपल्यासारख्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांना रांगोळीची खूप आवड आहे पण त्या त्याच त्याच रांगोळी रोजही अंगणात काढतात, तर त्यांनाही नवीन काहीतरी आयडिया, वेगळी अशी रांगोळी काढायला मिळेल. या छोट्या रांगोळी एकदम उठून दिसतात अंगणामध्ये. बघा, आपण चारही बिंदूंवरती असे फुलं काढून घेतलेले आहेत. बघा, त्याच्यानंतर मधली जी पाकळी आहे त्याच्यावरतीच मी एक एक असा थोडासा मोठा टाकायचा आहे डॉट. इथे जर तुम्हाला रंग वापरायचे असतील ना तर हा डॉट तुम्ही वेगळ्या रंगाचा पण देऊ शकता किंवा मग असं प्रेस करून याच्यामध्ये सुद्धा तुम्ही रंगाचा एक ठिपका टाकू शकता. मी आत्ता रांगोळी पांढरीच ठेवणार आहे. तुम्हाला जर पांढरी ठेवायची असेल तर तुम्ही अशी रांगोळी ठेवून त्याच्यामध्ये थोडं थोडं हळदी कुंकू वाहून रांगोळी पूर्ण करू शकता. बघ, या पद्धतीने आपण परत याच्यामध्ये दररोजच्या रांगोळीमध्ये खूप जास्त रंग पण वापरला नाही तरी पण चालतं, फक्त त्याच्यामध्ये तुम्ही हळदी कुंकू जरी वाहिलं ना तरी पण रांगोळी अगदी अप्रतिम दिसते अंगणामध्ये.
तुम्ही जर या पद्धतीची काळी फरशी असेल मार्बलची वगैरे तर ती जर अंगणामध्ये ठेवली, त्याच्यावरती जर रांगोळी टाकली रोजची तर खूप सुंदर अशी रांगोळी दिसते या ब्लॅक रंगावरती. तशी पांढऱ्या रंगांवरती पांढरी रांगोळी एवढी खुलून दिसत नाही, त्यासाठी मग कलरची रांगोळी तुम्ही काढू शकता. नाहीतर मग अशी ब्लॅक फरशी ठेवून त्याच्यावरती अशी पांढरी रांगोळी जरी ठेवली, नुसतं हळदी कुंकू त्या रांगोळीवरती वाहलं तरी पण रांगोळी एकदम मस्त दिसते. तर नक्की तुम्ही पण या पद्धतीने रांगोळी रोज अंगणामध्ये काढा. बघा, या पद्धतीने आपण दोन दोन रेषा दिल्या आहेत आणि त्याच्यावरती पण आपण अशा दोन पाकळ्या बनवून त्याच्यामध्ये एक असं पानाचा आकार मी दिला आहे. बघा मैत्रिणींनो, तुम्हाला अजून कशा पद्धतीच्या रांगोळी, फ्री हँड रांगोळी जास्त आवडतात की ठिपक्याच्या रांगोळी आवडतात तसं मला सांगा, म्हणजे मी तसे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत जाईन. बघा, या पद्धतीची ही आकर्षक अशी रांगोळी आपली तयार झाली आहे. तुम्ही तुमच्या मनपसंतीने याच्यामध्ये रंग पण देऊ शकता. तुम्हाला जे हवे असतील ते रंग आकर्षक असे फेंट किंवा डार्क रंग याच्यामध्ये देऊ शकता. मला थोडा आज उशीर झालेला आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी, त्यामुळे मी व्हाईटच रंग इथं दिला आहे. आणि या फुलाच्या वरती पण आपण एक एक असा डॉट टाकला आहे. बघा, या पद्धतीची आपली ही 3 ते 1 ठिपक्याची पहिली रांगोळी काढून झालेली आहे. बघा, आता आपण दुसरी रांगोळी बघूया. परत एकदा 3 ते 1 ठिपके काढूया. बघा, या पद्धतीने 3 ते 1 ठिपके काढले आहेत आणि याला लाईन उडून आपण असं जोडून घेणार आहोत. बघा मैत्रिणींनो, मी माझ्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ दररोजच्या रांगोळी आहेत ठिपक्यांच्या, फ्री हँड रांगोळी पण आहेत, भरपूर सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. तर बाकीचे व्हिडिओसुद्धा बघा आणि तुम्हाला कोणत्या जास्त रांगोळी आवडतात नक्की सांगा. अगदी तुमच्या मुली जरी असतील छोट्या शिकणाऱ्या तरी पण त्या पण ह्या रांगोळी आरामात काढू शकतात. आणि अशाच रांगोळी अंगणामध्ये खूप उठून दिसतात छोट्या रांगोळी रोजसाठी.
बघा आपण काय केलं आहे, याच्यावरती 3 ते 1 ठिपके काढून त्या लाईनी अगोदर जोडून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण लाईन ओढून घेणार आहोत. बघा 4-4 लाईन मी इथे ओढून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने आपण काय केलं आहे, या लाईनी काढून घेतलेल्या आहेत. आता या साईडची ही जी लाईन आहे ती आपण बरोबर मध्ये या पद्धतीने जोडून दिली आहे. बघा परत इकडच्या साईडच्या पण आपण लाईन अशा जोडून घेऊया. या लाईनी ज्या आहेत ना त्या पद्धतशीर खाली जोडायच्या आहेत, नाहीतर मग त्या मिक्स होतात आणि मग व्यवस्थित आपली डिझाईन दिसणार नाही. तर लाईनी एकदम व्यवस्थित अशा खाली जॉईन करून घ्यायच्या आहेत. खूप काय अवघडही नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीने ह्या लाईनी अशा आपण खाली जोडून घेऊ शकतो. या पद्धतीची आपली डिझाईन इथे बघा मस्त तयार होते. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी अशी एक पाकळी काढली आहे. बघा चारही जो आपला स्पेस आहे चारही बाजूचा मध्ये त्याच्यामध्ये आपण अशी पाकळी काढून घेतलेली आहे एक एक. आता परत आपण याच्यावरती अशा तीन तीन मी सर्कल शेपमध्ये ओव्हल शेपमध्ये अशा खाली लाईन त्याला जोडून घेत आहे. बघा मैत्रिणींनो, तेवढेच ठिपके आपण काढलेले आहेत 3 ते 1, त्यापासून आपण वेगवेगळ्या अशा भरपूर रांगोळी बनवू शकतो. फक्त थोडीशी आपल्यात क्रिएटिव्हिटी पाहिजे त्यासाठी. तर तुम्ही जर असे व्हिडिओ बघून ठेवले तर तुम्ही आरामात अशा रांगोळी तुमच्या मनाने पण बनवू शकता, ते तुम्हाला बघून काढायची पण आवश्यकता पडणार नाही.
तर बघा या पद्धतीने किती सुंदर अशी आपली डिझाईन इथे बघा तयार झाली आहे. आता याच्यावरती आपण हा जो आपला ट्रायंग्युलर शेप इथं तयार झाला आहे त्याच्यावरती आपण काय दिवा काढणार आहोत. दररोजसाठी मस्त अशी रांगोळी आहे. तुम्ही देवघरासमोर पण ही रांगोळी काढू शकता. शुभ अशी रांगोळी पण आहे. आपण मध्ये त्याच्या स्वास्तिक काढणार आहोत. तर स्वास्तिकची रांगोळी खूप शुभ मानल्या जाते, तर नक्की काढून बघा. दोन्ही रांगोळीमधली रांगोळी तुम्हाला कोणती आवडली ते पण मला कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही कुठली रांगोळी याच्यामधली काढून बघितली ते पण मला आवर्जून सांगा. आणि माझे व्हिडिओ जरा थोडे पण तुम्हाला आवडत असतील ना तर लाईक एक व्हिडिओला करत जा आणि चॅनलला मित्र मैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आणि मैत्रिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. आपलं हे जे चॅनल आहे रांगोळीचं ते मॉनिटाईज झालेलं आहे. तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे. आता डॉलर होण्यासाठी पण मदत करा, म्हणजे लवकर आपलं पेमेंटसुद्धा होईल. बघा आपण हा जो सर्क्युलर शेप काढला होता त्याच्यावरती ज्या पाकळ्या काढल्या होत्या त्याच्यावरती एक एक बिंदू असा मोठा थोडासा ठेवायचा आहे. बघा याच्यामध्ये तुम्हाला हवं असल्यास तुम्ही रंग भरा, पण रंग भरताना पण जास्त तुम्ही या दिव्यांमध्ये रंग भरू शकता. आणि जो वरचा आपण डॉट टाकला आहे तर मी जो पांढरा डॉट तिथे टाकला आहे तुम्ही त्याला काय करू शकता, रंग देऊ शकता, रंगाचा डॉट तुम्ही तिथे देऊ शकता. किंवा मग असा जो पांढरा मी डॉट टाकला आहे तसा तुम्ही व्हाईट डॉट टाकून पण त्याच्यावरती त्याच्यामध्ये मग तुम्ही एक रंगाचा ठिपका टाकू शकता. पण बघा किती सुंदर दिसत आहे. व्हाईटच रांगोळी काढलेली आहे मी, इथं रंग कुठलाही वापरला नाही, पण बघा किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे. मैत्रिणींनो याच्यामध्ये दिवा पण आहे आणि शुभ स्वास्तिक पण आहे, तर नक्की ही रांगोळी ट्राय करा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.